आज आपण जाणून घेऊ most common topic in spine, what is slip disc. Slip disc म्हणजे काय असतं, त्याचे काय रिझन्स असतात, कशामुळे आपल्याला स्लिप डिस्क होतो आणि त्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट देऊ शकतो. Hello, I am Dr. Pallabh Bhatia. मी लोकमान्य हॉस्पिटलमध्ये ॲज अ स्पाइन सर्जन कार्यरत आहे. सो स्लिप डिस्क हे फार कॉमन आजार आहे. स्पाईनचे जर आपण म्हणलं तर 80% पेशंट जे आमच्याकडे येतात ते स्लिप डिस्कचे असतात. स्लिप डिस्क म्हणजे काय असतो, मी तुम्हाला पहिला एक स्पाईनचा एक मॉडेल दाखवतोय आणि ह्या मॉडेलमध्ये डिस्क म्हणजे काय असतो ते मी तुम्हाला सांगतो. सो हा जे दिसत आहेत आपल्याला, हे स्पाईनचे मणके असतात. मणके म्हणजे वर्टिब्रा, आणि दोन मणक्याच्या मध्ये ही जी दिसते आपल्याला ही डिस्क असते, म्हणजे गादी असते. सो जे आपण म्हणतो कमरेची किंवा मणक्याची गादी, ती ही अशी दिसते. म्हणजे ही गादी आणि मणक्यांमध्ये काय फरक असतो, ही गादी सॉफ्ट असते आणि मणके हार्ड असतात, स्थिर असतात. आणि त्याच्या जस्ट पाठीमागे जे आपल्याला इथे दिसतंय हे आपली मज्जारज्जू असते, म्हणजे स्पायनल कॉर्ड. मज्जारज्जूच्या प्रत्येक लेवलवरती हे असे रूटलेट्स निघतात, म्हणजे नसा निघतात. हे नसांच्या प्रत्येक लेवलवर वेगवेगळ्या ठिकाणी सप्लाय असतो. आता ही जी गादी, ही गादी जर आपली अशी सरकली, मागे सरकली, तर त्याच्यामुळे आपली ही जी नस आहे ती नस दाबली जाते आणि ही जी सरकलेली गादी आहे त्याला आम्ही म्हणतो स्लिप डिस्क, म्हणजे गादी सरकलेली आहे. सो बेसिकली ही गादी कशामुळे सरकते, पहिला ह्याचे कारण जाणून घेऊ आपण की कशामुळे हे गादी सरकते. तर ह्याचे कारण वेगवेगळे असतात आणि it depends on की आपण आपला काम काय आहे, आपण कोणता काम करतोय आणि त्याच्यामुळे ते गादी कशामुळे सरकते. सो पहिलं असतात, आपण पहिलं फार्मिंगकडे जाऊ. गावामध्ये शेतामध्ये जे लोक काम करतात त्यांच्या भरपूर वाकून काम असतो, जड काम असतो, जड उचलण्याचे काम असतो, तर त्याच्यामुळे त्यांची जे कमरेची आणि मानेची जे गादी आहे त्याच्यावर प्रेशर येतो आणि हा प्रेशरमुळे आपली गादी सरकते. आता दुसरे असतात काही IT वर्गाचे लोक, म्हणजे त्यांच्या कंटिन्यू बसून काम असतो, एका ठिकाणी लॅपटॉपवर सगळं कंटिन्यू बघणं, तर त्याच्यामुळे त्यांच्या गादीच्या अंदर आतमध्ये झीज होते, डिजनरेशन ज्याला आपण म्हणतो झीज, ते वाढते. आणि एकदा ते गादीची झीज वाढली की ते गादी आतून कमजोर होऊन जाते, नरम होऊन जाते. आणि म्हणून आपण समजा थोडंही काही वेट उचलला किंवा आपण थोडंही पुढे झुकलो, अचानक झुकलो, जोराने झुकलो, तर मग ती गादी मागे सरकते, त्याला आम्ही म्हणतो स्लिप डिस्क. तिसरं असतो, आपण जिम मध्ये जातो, आपण वेट उचलतो. वेट उचलताना जर आपली वेट उचलायची जे पोझिशन आहे ते बरोबर नसेल तर मग आपला डायरेक्टली जे वेटचा लोड आहे ते कमरेवरती पडतो आणि ते त्याच्यामुळे ती गादी मागे सरकते. सो असे मी भरपूर एक्झाम्पल्स बघितलेत.
की जे वेट उचलतात आणि ते एकदम अचानक कंप्लेंट करतात की आमची कंबर दुखायला लागली आणि पूर्ण पाय दुखायला लागलं आणि ते लगेच OPDला आले आणि त्यांना हे डायग्नोज आम्ही करतो की त्यांना स्लिप डिस्क आहे. सो असे बरेच टाईपचे लोक असतात. दुसरे असतात फिमेल्स, म्हणजे लेडीज, जे घरचे कामं करतात. घरचे कामं करताना जर त्यांची पोझिशन व्यवस्थित नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला स्लिप डिस्क होऊ शकतो. आता ह्याच्या पुढे आपण जाणून घेऊ की ह्याचे ट्रीटमेंट काय असतात. सो बरेच लोक घाबरतात की एकदा स्लिप डिस्क झाला तो कधी ट्रीटच होत नाही किंवा त्याच्यात काही ट्रीटमेंट नसतो, तुम्हाला आयुष्यभर त्याचे जे पेन आहे किंवा त्याच्यामुळे जे संवेदना असतात, जे काही डिसेबिलिटी असतो ते तुम्हाला लाईफ लॉंग त्याच्या हे करावं लागेल. पण असं नाहीये. स्लिप डिस्कचा पण ट्रीटमेंट आहे आणि त्याच्या परमनंट ट्रीटमेंट पण असतो. आणि दुसरा लोकांना काही गैरसमज असते की स्लिप डिस्कचा सोल्युशन सर्जरीज आहे, दुसरा काहीच ट्रीटमेंट नाहीये त्याच्या. पण असंही नाहीये. Almost I will say 80 to 90% patients slip डिस्कचे without surgery treat होऊ शकतात. आणि त्याचा मेन ट्रीटमेंट असतो right physiotherapy, right type of exercises with proper guidance of a doctor. So 80 to 90% patient ज्यांना स्लिप डिस्क असतो त्यांना सर्जरीची गरज पडत नाही. त्यांनी जर व्यवस्थित वेळेवर येऊन डॉक्टरांना दाखवलं, व्यवस्थित physiotherapy केली, व्यवस्थित एक्सरसाइजेस आणि जे काही प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स असतात ते जर व्यवस्थित वेळेवर जर त्यांनी घेतले तर मग त्यांना पुढे सर्जरीची गरज पडत नाही. सेकंड टाईप ऑफ पेशंट ज्यांना फिजिओथेरपीनी समजा रिलीफ भेटत नाहीये त्यांच्यासाठी आमच्याकडे एक हे ट्रीटमेंट असतो ज्याला आपण म्हणतो ट्रान्सफोरामिनल रूट ब्लॉक इंजेक्शन. म्हणजे थोड्या साध्या भाषेत जर म्हणलं तर कमरेमध्ये इंजेक्शन देणे हे एक टाईपचं असतो ट्रीटमेंट. आता हा जो इंजेक्शन आहे, बरेच लोकांना गैरसमज असते की हे एकदा इंजेक्शन दिलं तर मग आपल्याला परत परत हा इंजेक्शन घ्यावा लागेल, पण जो की बरोबर नाहीये. बरेचसे पेशंट असतात, almost I will say 70 to 80% patient असतात की ज्यांनी एकदा इंजेक्शन घेतलं त्याच्यानंतर व्यवस्थित जर व्यायाम केलं तर त्यांना पुन्हा इंजेक्शनची किंवा पुन्हा त्यांना त्रास होत नाही. सो आणि हा एक टेक्निकल इंजेक्शन असतो, असा साधा इंजेक्शन नसतो की जे कोणीच देऊ शकतो, असा टाईपचं इंजेक्शन नाही. हा इंजेक्शन मात्र एक तज्ज्ञ डॉक्टर, स्पाईनचे डॉक्टरच देऊ शकतात, कारण हा इंजेक्शन प्रॉपर ठिकाणी द्यावा लागतो. जिथे तुमची गादी सरकलेली आहे, जिथे तुमची नस दबलेली आहे तिथेच बरोबर एका मशीनमध्ये बघून हा इंजेक्शन दिला जातो. आणि इंजेक्शन दिल्यानंतर ऑलमोस्ट बरेचसे पेशंटचे 80 to 90% pens कमी होऊन जातात आणि they return to their regular activities.
आता काही patients, which I will say की ऑलमोस्ट 100 पैकी एक किंवा दोन पेशंट असे असतात की ज्यांना स्लिप डिस्कमुळे पायाची ताकद कमी होऊन जाते किंवा पाय लुला पडतो किंवा पाय बधीर होतो. असे टाईपचे पेशंट्सला आम्ही फक्त सर्जरी सजेस्ट करतो. आणि ही जी सर्जरी आहे, ही पण आता एंडोस्कोपद्वारा केली जाते. म्हणजे अगोदर ही सर्जरी ओपन सर्जरी व्हायची, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण चिरफाड करून, सगळे हाडं काढून आणि मग डिस्क आपण काढायचे. पण आता सेम सर्जरी आपण एंडोस्कोपद्वारा करू शकतो. endoscopic surgery म्हणजे तुम्हाला फक्त दोन छेदानी आपण हे सर्जरी करतो आणि एंडोस्कोपिक सर्जरीमुळे आता हे सर्जरी फार सेफ झाली आहे. It is become a safe spine surgery. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला सर्जरीच्या नंतरचे जे पॅरालिसिस किंवा कॉम्प्लिकेशन्स व्हायचे, आता ते फारच कमी झालेले आहेत. So endoscopic surgery now has become a boon in spine surgery. So मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये endoscopic spine surgery काय असते, स्लिप डिस्क काय असतं, त्याचे काय कॉजेस असतात, त्याला कसं आम्ही ट्रीट करू शकतो, हे तुम्हाला सांगितलंय. आता ह्याबद्दल तुम्हाला काही पण डाऊट असेल, तुमची काही पण क्वेरी असेल किंवा तुमचे कुठलीही शंका असेल, तर तुम्ही कमेंट बॉक्सवर तुमचे कमेंट्स टाका. तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि त्याचे प्रश्नाचे उत्तर आम्ही देऊ. धन्यवाद.